इथं माझ्या गावामध्ये दारू विकतात. या हॉटेलवरती देशी दारू विकतात, अवैध अवैध दारू विकतात. मी सारंगधर निवृत्ती सातव, राहणार जयपूर. हे इथं दारू विकतात. इथं इथं दारू विकल्या जाते.
मेरे पास सुन तू पहले.
आणि महात्मा फुले, शिवाजी महाराज यांच्या यांच्या नावाखाली हे चालते.
मैं आने
यांना महात्मा फुलेचं महत्त्व कळलेलं नाही आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महत्त्व कळलेलं नाही आहे, शिवाजी महाराजांचं महत्त्व कळलेलं नाही आहे. त्यांना अपमान करून राहिले, अपमान करून राहिले, माझ्या शिवाजी महाराजांचा अपमान करून राहिले, फोटो लावून माझ्या जनतेची खिलवाड करून राहिले रे, माझ्या जनतेले भीक मागायचे पाय आणून राहिले. माझी जनता, माझी जनता मरून राहिली, त्यांचे संसार उद्ध्वस्त होऊन राहिले दारूमुळं. यांनी उद्ध्वस्त केला सर्व महाराष्ट्र. जय हिंद, जय महाराष्ट्र.